तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो होतो धारूरच्या घाटामधून पाहुण्याकडं. तुम्हाला मी मग सांगितलं जावाकडे चालले होते म्हणून, तर इकडून यायला होतात. तर कारखान्यावर टोळे आली. कोणता कारखाना आहे तुमचा? हा? बसवेश्वर. बसवेश्वर कारखान्यावर आलेत आणि त्यांनी जाताना देवाला म्हणले होते, देवा आमचा धंदा चांगला होऊ दे, सुखरूप सगळे आनंदाने राहू दे, तर माघारी येताना आम्ही इथं कार्यक्रम करू. तर ते माघारी येताना ट्रॅक्टर राहिले वाटर उभा. आता ट्रॅक्टर काय तुम्हाला दाखवायचं नाही, हे झाडे आहे तिथे, एक चिचाचं झाड आहे बघा मोठं, लय सुंदर आहे, लय भारी दिसायला लागलंय. तर ह्या इथं हो का त्यांचं ट्रॅक्टर उभा केलं या आणि त्यांचा इथं कार्यक्रम चालू होता. मी वाटाण चालले तर म्हणले ताई या आणि जेवण करा. तर बघा तुम्हाला सगळे माणसं दाखवते बरं का, मंडळी सगळे इथले. मला काय पुढे जाऊ द्यायला नव्हते, तर मला जेवायचंच आहे आपल्याला, पाच मिनिटं थांबायचं आणि जेवायचं आणि जायचं. हाय कर ग दीदी. तर हे काय लय लांबलचे नाहीत काय नाहीत, आपल्या शिवारामधले वडवणीचे आहेत, उसगरे आहेत. आमच्या मालकाला तर काय दम नाही, त्यांनी केलं सुरू. हे मुकदम आहेत, कोणच्या मुकदम आहेत?
तिथे बसली ती. पुन्हा काढू.
बरोबर, जेवा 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 भाऊ, काय काय नाही. हे हे मुकदम आहेत ना, बरोबर. जेवा जेवा दमाने जेवा, आपण बाहेर गेल्यावर बी व्हिडिओ काढू. हो हो. तर हे का हे भाकरी आमची जिंदगीच अशी फडफजीती आहे. कारखान्याला गेलं तर जिथं असन तिथं बसायचं आणि जेवायचं. असं निर्मळ नाही, कुठं फरची नाही, कुठं आतरून चटई फिटाई तसं जेवायचं नाही. जसं बी असन तसं बी समाधानीनं राहायचं.
एकदा एक पलीकडे आहे ना ते बघू ना, पलीकडे पलीकडे तिकडे.
बघू कोणता आहे. तरी तरी
आणि भाजी तर काय बनवली झणझणीमध्ये, बघायची का तुम्हाला भाजी? तुमच्या सध्या तोंडाला पाणी येईल.
तुम्हाला काय
ह्या काही भाजी
किती काय पाहिजे.
कसली भारी बनवली ना.
तिला काढायचं.